मंडळी, मी आहे सध्या पुणे या जिल्ह्यातील पुण्यापासून 25 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या जगद्गुरू संत तुकोबाराय यांची पावनभूमी असणाऱ्या देहू या ठिकाणी. आणि देहूमध्ये मी आहे सध्या. आपणाला पाठीमागे जे काही दिसतंय तर हे आहे गाथा मंदिर. जगद्गुरू संत तुकोबाराय यांना समर्पित असलेलं अतिशय मन प्रसन्न करणारं, म्हणजेच काय तर भक्ती, ज्ञान आणि शांती या तिघांचा संगम असणारं अतिशय निसर्गाच्या सानिध्यात आणि इंद्रायणी नदीच्या काठीवर असणाऱ्या गाथा मंदिराच्या मी सध्या बाहेर आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण गाथा मंदिर आपल्याला एक्सप्लोअर करणार आहे. तर आपण मध्ये जाऊया. जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या 4000 गाथा ह्या प्रामुख्याने या भिंतीवर कोरलेल्या आहेत, तर ते आपण पाहणार आहोत. चला आता आपण पुढे जाऊया आणि या मंदिराला एक्सप्लोअर करूया. देहू हे पुणे जिल्ह्यातील एक पवित्र आणि ऐतिहासिक असं गाव आहे. हे ठिकाण संत तुकाराम महाराज यांच्या जन्मभूमीमुळे प्रसिद्ध आहे. म्हणजेच काय तर भक्ती, शक्ती, ज्ञान यांचा सुंदर असा मिलाप, संत आणि साहित्य याने समृद्ध झालेल्या देहू याच गावाला तुकाराम महाराजांची पुण्यभूमी असे संबोधले जाते. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचं हे एक दैवतच आहे. इथे आल्यानंतर आपणाला संत तुकाराम महाराजांचे काय कार्य आहे, वारकरी संप्रदायाचा प्रभाव कसा पडलाय, भक्तीची गंगा कशी आहे, आध्यात्मिक शांती कशी आहे, हे सगळं काही अनुभवायला मिळतं. म्हणजेच काय तर या गाथा मंदिरामध्ये जगद्गुरू संत तुकोबाराय यांची आपणाला ही प्रतिमा पाहिल्यानंतर मन सुद्धा आपलं अगदी प्रसन्नच व्हायला लागतं. पुढे जसं जसं आपण या ठिकाणी जाऊ तेव्हा प्रत्येक भिंतीवर तुकाराम महाराजांच्या या आपणाला गाथेतल्या ओव्या पाहायला मिळतात. या ओव्या आपण पाहताना जेव्हा वाचन करतो तेव्हा मनाला खरंच आध्यात्मिक शांती मिळते आणि सोबतच त्यांचं हे गाथा म्हणजेच साहित्यातला एक अनमोल असा रत्न असल्याचा आपणाला पाहायला मिळतो. आजही त्यांचे अभंग लोकांच्या हृदयामध्ये घर करून बसलेले आहेत. म्हणजेच काय तर एकंदर या संपूर्ण भिंतीवर 4000 पेक्षा जास्त अभंग हे शिलालेखावर कोरले आहेत आणि हे मंदिर भक्ती आणि शिल्पकलेचे एक अद्वितीय उदाहरण असल्याचं आपणाला पाहायला मिळतं. प्रत्येक भिंतीवर असणाऱ्या ह्या गाथा जेव्हा आपण वाचायला लागतो तेव्हा आलेला इथे ठिकाणचा प्रत्येक हा भक्त जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या विचारामध्ये तो अगदी तल्लीन होऊन जातो. इंद्रायणी नदीच्या काठावर बांधलेलं हे पांढऱ्या रंगाचं हे मंदिर म्हणजेच काय तर अगदी भक्तीची एक वाहती गंगाच आपण त्याला म्हणू शकतो. कारण जगद्गुरू संत तुकोबारायांनी याच नदीच्या तीरावर अनेक अभंग लिहिले. देहू हे ठिकाण पुणे या शहरापासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर आहे. बस असेल, रेल्वे असेल किंवा आपल्याकडे असणारी जी काही खाजगी वाहनं आहेत त्याद्वारे अगदी सहजपणे आपण या ठिकाणाला पोहोचतो.
या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला भोजनाची व्यवस्था, त्यानंतर निवासाच्या उत्तम व्यवस्था या मंदिराच्या ट्रस्टमार्फत त्या ठिकाणी केलेल्या आहेत. म्हणजेच तुकाराम महाराज म्हणतात की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणू जो आपुले, तेच सामाजिक एक समतेचे पुरस्कर्ते होते. त्यांनी आपल्या या प्रपंचामध्ये राहून हा जो काही भक्ती मार्गाचा मार्ग दाखवला आहे, त्यामुळे खरंच देहू हे एक केवळ स्थळ नाही आणि यामध्ये असणारे हे गाथा मंदिर नुसतं एक अनुभूती नाही, तर आपण सगळ्यांनीच एकदा तरी या मंदिरामध्ये यायला पाहिजे. कारण भक्तीच्या न्हाळलेल्या या भूमीमध्ये आपण जेव्हा या ठिकाणी पोहोचू तेव्हा खरंच आपल्या सगळ्यांनाच आवाज, त्या ठिकाणचे दृश्य, पार्श्वसंगीत आणि भक्तिभावाने आपण पूर्णतः या भक्तीमध्ये तल्लीनच होऊन जातो. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी विनंती करेन की आपण जेव्हा जेव्हा श्री Pune या जिल्ह्यातील श्री क्षेत्र देहू येथे संत तुकाराम महाराजांची ही जी काही पुण्यभूमी आहे, त्यांची ही जी काही कर्मभूमी आहे, हरिपाठाची ही जी काही जननी आहे, भक्तीच्या आंदोलनाला एक नया आयाम देणारं हे जे काही ठिकाण आहे, तर हे सर्व ठिकाण म्हणजेच हे ते गाथा मंदिर होय. त्यामुळे आपण सगळ्यांनीच या ठिकाणी भक्ती, अभंग रचना, वारकरी संप्रदायांच्या चालना, संतांच्या जीवनामध्ये आलेले वेगवेगळे प्रसंग, व्यापारी काम सोडून भक्तीमध्ये कशा पद्धतीने ते रममाण होऊन गेले, अशा कितीतरी आपणाला महिमा या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळतात. आणि आम्ही जेव्हा जगद्गुरु तुकोबाराय हे या विठुरायांच्या चरणी नतमस्तक होतात, तेव्हा आपणाला सुद्धा या ठिकाणी या मंदिरामध्ये आल्यानंतर विठुरायांच्या चरणी नतमस्तक होण्याचं भाग्य लाभतं. आणि हे मंदिर 1984 मध्ये या मंदिराची बांधकाम करायला सुरुवात झाली. गाथा आपल्या जीवनाला मार्ग दाखवते आणि गाथा मंदिर म्हणजेच अध्यात्माचा एक नवा मार्ग.